Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj पूर्व भागातील एरंडोली जिल्हा परिषद गटात सध्या निवडणूक प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू असून प्रत्येक प्रचार शुभारंभ हा संभाव्य निकालाची दिशा दाखवणारी ठरत आहे. या जिल्हा परिषद गटातून महाविकास आघाडीचे उमेदवार स्नेहल उमेश मोरे व एरंडोली पंचायत समिती गणासाठी सुप्रिया सचिन तवटे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. याच पार्श्वभूमीवर नुकताच शिपूर येथे महाविकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. शिपूर येथील हनुमान मंदिरात झालेल्या या प्रचार शुभारंभाला नागरिकांची तोबा गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. मंदिराच्या सभागृहातच नव्हे तर बाहेरपर्यंत डोळे दिपवणारी गर्दी जमली होती. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांसह विविध घटकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत जणू काही संपूर्ण शिपूरच गाव एकवटल्याची साक्ष दिली. या गर्दीच्या माहोलामुळे गावातील निवडणूक निकालाची एक जणूक यावेळी दिसून आल्याची चर्चा रंगली होती. यावेळी बोलताना अनेक मान्यवरांनी विकास कामांवर भाष्य केलं. सुरेश भाऊ खाडे यांनी विकास कामे केली असली तरी त्या विकासाच्या जोरावर आता इतर पक्षातील उमेदवार मतांची मागणी का करत आहेत, असा खडा सवाल उपस्थित करण्यात आला. विकासाचा खरा लाभ जनतेला कोणी दिला, त्यांना विधानसभेला मतदान केले आहे, याचा विचार करूनच मतदारांनी निर्णय घ्यावा, असे आवाहन यावेळी करण्यात आलं. या प्रचार शुभारंभाचे आणखीन एक लक्षवेधी वैशिष्ट्य म्हणजे भाजपमधील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला. काही दिवसापूर्वीपर्यंत भाजपसाठी काम करणारे हे कार्यकर्ते आता उघडपणे महाविकास आघाडीच्या गळाला लागल्याचं चित्र यावेळी दिसून आले. या कार्यकर्त्यांनी भाजपच्या विरोधातच रान उठवत महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विजयासाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.
पंचायत समितीसाठी उभारले आहे. सर्वांनी आमच्या तिघींना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला विजयी करा आणि आपल्या लाडक्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन त्यांचं स्वप्न हे करा.
शाहू फुले आंबेडकर यांना नतमस्तक होऊन मी स्नेहल उमेश मोरे माझ्यासमोर बसलेल्या सर्व मायबाप जनतेचे आशीर्वाद मागते आणि माझ्या हनुमानाचरणी नतमस्तक होते. बघा, आज ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती 1857 साली निर्माण झाली होती, जेव्हा आपले प्रांत वाचवण्यासाठी प्रत्येक प्रांताप्रांतामध्ये उठाव झाले आणि या उठावातून उद्रेक निर्माण झाला आणि आपला देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सर्वजण एक आलो. त्याच पद्धतीनं असंच राजकारण आणि असंच समाजकारणात आपल्या सर्व जनतेतून मला दिसून येतं आहे आणि आपली ही जनता पेटून उठलेली आहे आणि या जनतेनं सगळ्या मनावर ठाण धरलेलं आहे. आणि ही लढाई माझी नाही आहे, ही माझ्या जनतेची लढाई आहे, या सर्वसामान्य शेतकऱ्यांची लढाई आहे, या माझ्या माता माय माऊलींची लढाई आहे, इथं असलेल्या सर्व छोट्या मुलांची लढाई आहे. इथं कोण कोणाचं लहान मोठं असं थोर नाही आहे. ही लढाई प्रत्येकाची आहे आणि प्रत्येकाच्या अस्तित्वासाठी हे मुळात पहिली गोष्ट आहे. आणि ह्यासाठी येत्या 7 फेब्रुवारीला तुम्हाला घड्याळाशिवाय पर्याय नाही, कारण आपल्या अजितदादा थोडक्यातच विमान अपघातामध्ये गेले आणि त्यांच्यामुळं अक्षरशः आपला महाराष्ट्र पोरका झाला आणि आपल्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर म्हणा, आपल्या सर्व महाराष्ट्रावर हा दुःखाचा डोंगर कोसळला. आणि या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी खूप म्हणजे खूप अक्षरशः आपण पोरके झालो आहे आणि आपण ही गोष्ट सर्वांनी मनावर घेतलेली आहे. प्रत्येकाच्या मनावर दुःखाचं असं ओझं आहे आणि आपण आपल्या मनावरचं ओझं बाजूला ठेवून प्रत्येकांना आता मला तुम्हाला एकच सांगणं आहे, आता येत्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हाला आपल्या अजितदादांची शेवटची आठवण घड्याळ या चिन्हाला मत देऊन प्रत्येकाने आपला विजय साजरा करायचा आहे.
जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गट यासाठी उपस्थित झाला आहे. मला खूपच आनंद वाटतोय, कारण ह्या गावामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात समुदाय म्हणजे आज ही विजयाचीच नांदी आहे. अशा प्रकारे जर लोक जर उत्स्फूर्तपणे जर सहभागी होत असेल तर मला वाटतं की उमेदवाराला प्रचाराची सुद्धा गरज नाही आहे. काय, कारण मी पूर्वीपासून भाजपचा कट्टर माणूस. आमचं पूर्ण पहिला आमचं वडील सुद्धा घराणं पूर्ण भाजपचं काम करून म्हणजे हे झालं. सायकलवरनं एकच घर आमचं घरात, सायकलवरनं झेंडा घेऊन आमचे वडील फिरणार. पण आमच्यासारख्या कट्टर माणसाला सुद्धा त्यांनी उमेदवारी डावलली. मग तोच आमच्या मनाचा राग आहे, कारण आमच्यासारख्या उमेदवाराला उमेदवारी हे केली, डावलली, पण तुम्ही आयात उमेदवाराला तुम्ही उमेदवारी दिली, कशाच्या बेसवर उमेदवारी दिली याचं उत्तर आम्हाला भाऊनी द्यावं असं आम्ही म्हणतोय. आणि सर्व सर्व मतदारांनी 7 तारखेला घड्याळ या चिन्हावर,
7 तारखेला.
7 तारखेला घड्याळ या चिन्हावर शिक्का मारून, घड्याळाच्या बटन दाबून एरंडोली मतदारसंघातील तिन्ही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून द्यावं एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
बोलण्यापूर्वी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे जे अपघाती निधन झाले, सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो व माझ्या वक्तव्यास सुरुवात करतो. आजच्या या भव्य प्रचार शुभारंभाप्रसंगी उपस्थित आदरणीय बापू, डॉक्टर साहेब वास्करप्पा, त्याचबरोबर उमेदवार स्नेहलताई, सुप्रियाताई, आज शिपूरमध्ये आपण जो प्रचार शुभारंभ करत आहोत, गेली 2016पासून मी भारतीय जनता पार्टीचं काम आदरणीय सुरेशभाऊ खाडे व सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. त्या अगोदर माझे वडील असतील, त्याचबरोबर आमचे काका उदयबापू असतील, मोहन काका असतील, त्यांचे सर्व सहकार्य असतील, यांनी 2002-3 साली भारतीय जनता पार्टीची शाखा या शिपूरमध्ये काढून त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. काही लोक आज माझ्याबद्दल जे बोलत आहेत की प्रणव भारतीय जनता पार्टीत असून घड्याळाचं काम करत आहे, त्यांना उत्तर देण्यासाठी मी काय एवढा मोठा नाही आणि पक्षाबद्दल बोलण्यातही मी मोठा नाही, पक्षाबद्दल बोलण्यातही मी एवढा मोठा नाही. आज मी एवढंच सांगू इच्छितो, आज गावातील प्रत्येक ग्रामस्थ असेल, हे गट तट सोडून, पक्ष सोडून आज महेशदादा मोरे असतील, त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार असतील, यांच्यासाठी एकत्र आले आहेत. याचं कारण म्हणजे महेशदादांनी जे काम केलेलं आहे, परवा खंडराजुरीमध्ये आपल्या किशोर कांबळेंनी जे भाषण केलं, त्या भाषणातून तुम्हाला सर्वांना बोध येईल की बाबांनो महेशदादांनी काय केले. बरेच जण बोला लागले, टीका करालेत, त्या टीकेला तुम्ही कोणी बळी पडू नका. या निमित्ताने मी एवढंच सांगतो की येणाऱ्या 7 तारखेला सर्वांनी घड्याळासमोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून एक आनंद उत्साह आहे. एरंडोली मतदारसंघात पहिल्यांदाच आपल्याला लाल दिव्याची गाडी येणार आहे, हनुमान चरणी सांगतो. आणि डॉक्टर साहेबांनी सांगितले की माझ्या गावात अन्याय झाला, मला उमेदवारी का मिळाली नाही. त्या उमेदवारी मागत असताना मला बी BJP त्या ही अशी ऑर्डर होती. मी तिसऱ्या दिवशी कोळेकर बापूला स्टँडवर विचारलं, मी BJPत जाऊ का? कोळेकर बापू सांगितले, शहाणा असला तर घरात बस, जरा थांब, बघूया काय होते.
बापू असं काम म्हणतात म्हणून मी 3 दिवस होतो आणि सलगरला डॉक्टर साहेब दहीहंडीचा कार्यक्रम होता आणि माझ्या गावातल्या एक तरुण माझ्या मित्राला सांगितलं, तुला 2 लाख रुपये देतो आणि तू निवडणूक लढ. गडी काय थांबानाच. मी सांगितलं तुझं नरडं दाबत्या, जरा थांब, मला बापूंनी सांगितले. त्यानंतर मी पुन्हा बेळंकीत गेलो आणि दौलतदादांच्या घरी गेलो आणि दौलतदादांच्या घरात बैठक बसली, मला नेलं तिथं आणि तिथं सांगितलं, दौलतदादाचा आणि माझा वाद चालू झाला. दौलतदादाने उमेदवारी मागितली होती आणि त्यांना मी सांगितलं, दौलतदादा मला बापूंनी सांगितलं तुम्हाला उमेदवारी एकाला मिळत नाही. ही कारण वस्तुस्थिती अशी आहे की त्या BJPच्या ज्यावेळी BJPमध्ये त्यांनी प्रवेश केला त्यावेळीच ती बांधून घेतलं होतं, मला उमेदवारी देत असाल तरच माझा प्रवेश आहे, नाहीतर मी प्रवेश करणार नाही. त्यामुळं डॉक्टर साहेब ह्याकडंच त्याकडं पतो 10 गावात कुणी बी जर कोल्यानं वरडलं तर त्याचं नरडं दाबून टाकले. त्यामुळं कुणालाच उमेदवार नाही. आणि दुसरी गोष्ट, नशिबानं आपल्या गावाचा दोनदा खून झाला आहे. एक विकासाच्या माध्यमातून आपल्या खून झाला आणि एक उमेदवारीच्या माध्यमातून खून झाला आहे. ही सगळ्यांनी मिळून गट तट सगळं चुलीत घालून सगळी एकत्र येऊन ही सगळी निवडणूक आपल्या खुनाचा बदला घ्यायचा आहे. तुम्ही म्हणायचेला काय झालं तर एक उमेदवारीचा खून झाला आणि एक मराठी जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला 2 लाख 2.25 लाख रुपयाचा निधी आलता, फक्त मला 35% कमिशनावर निधी थांबवला गेला आहे. ही ह्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कुठंच नाही. आणि ही करत असताना आज कोळेकर साहेब सामान्य माणसातला कुटुंबातला माणूस जेव्हा रस्त्यावर काम करत असतो त्यालाच ह्या कामाची वेदना असतात. आणि ह्या वेदना पूर्ण करण्यासाठी आमच्या गावाच्या वतीनं 80% मतदान आम्ही घड्याळ ह्या चिन्हाला देऊन यानंतर
मित्रांनो, तसं पाहिलं तर ही निवडणूक अतिशय सोपी आहे, कारण आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर अशी निवडणूक माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितली नाही. मी सुद्धा 35 वर्ष राजकारण करतो, पण सर्वपक्षीय, आता रणजित जसं बोलले, सर्वपक्षीय उमेदवारांनी, सर्वपक्षीय गटाने एका उमेदवाराला पाठिंबा दिला असं या अगोदर कधीही घडलेलं नाही. तुम्ही बारकाईनं अभ्यास करून बघा. आता भाजपचे कट्टर शिंदे डॉक्टर म्हटले, मी कधी भाजप सोडले नाही, भाजपचे कट्टर समर्थक आम्ही होतो, पण सुरेश बापूंनी काय म्हणून तिकीट त्या माणसाला दिलं आणि आम्हाला काय म्हणून डावललं, हा तसा संशोधनाचा विषय आहे. आता बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला कळेल. परवा एरंडोलीमध्ये शुभारंभ झाला, अगदी दणकेबाज शुभारंभ झाला, आमच्या खंडोजमध्ये झाला. आजसुद्धा ही समोरची गर्दी बघितली तर अतिशय एक शानदार, अतिशय दमदार हा शुभारंभ आहे. कारण मी सुद्धा माझी बायको एकदा पंचायत समितीला 2005ला उभारली होती, 12ला उभारली, मी उभारलो स्वतः. 4-5 4-5 मतदान आमचा पराभव झाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वतीने उभारलो होतो. पण त्यावेळची गर्दी आणि त्यावेळचं जे माणसाचा हे होता उत्साह. आज बघितलं तर ती जमीन आसमानचा फरक आहे. आणि सर्वच गावात आम्ही फिरतो, सर्व गावामध्ये आमचे सगळे सहकारी आहेत, सर्व फोनवर चर्चा असते. ह्यांचा विजय म्हणजे फक्त औपचारिकता आहे मित्रांनो. औपचारिकता काय ह्याचं पण एक कारण आहे. कारण पूर्वी कसं असायचं, पूर्वी 2-3 टर्म आता मी बघतोय, एरंडोलीमध्ये दोन सदस्य उभा, दोन उमेदवार उभा राहायचे जिल्हा परिषदला आणि पंचायत तिकडे सलगर गटामध्ये एकच उभा राहायचं तानाजी पाटलाच्या रूपानं. आणि इथं व्हायचं डिवायडेशन दोघांमध्ये आणि तिकडे ते एकटाच लीडमध्ये येऊन अगदी फाटीवर थोडंसं मारायचं. आता एक महेश मोऱ्यांचं किंवा स्नेहल मोऱ्यांचं एक सौभाग्य असं आहे की या विभागामध्ये, या गणामध्ये एकच उमेदवार आहे आणि ती पण मोठ्या गावात. त्याला मोठ्या गावचं मतदान अगदी एकतर्फी स्नेहल मोरेला मिळणार यात काय तरी मात्र शंका नाही. आणि त्यांच्या जोडीला आता रणजित देसाई साहेब असतील किंवा आम्ही असेल, आम्हाला वरची मंडळी म्हणतो सगळे की तुम्ही एका तिकीट घ्या, दादा बरोबर आहे काय? पण आम्ही असा विचार केला की आता त्या माणसाला हरवायचं असेल तर एरंडोलीमध्ये दोन्ही तिकीट देऊन टाकूया, याचा आपला काय अडसरच नको, शिरपचं नको, खंडाचं नको, पायपाची वाडीचं नको. ही दोन्ही ताकदीनं एकमेकाचे मतं गोळा करून अगदी रेषेमध्ये दोघांना पडतील आणि त्याचा फायदा त्या उमेदवाराला होणार नाही याची काळजी आम्ही आधीच घेतली. आणि महेशला मी सारखं म्हणत होतो की महेश लवकर निर्णय घ्या, लवकर निर्णय घ्या, पण महेशचा लवकर निर्णय काय घेतला नाही ह्याची जाणीव मला आज झाली. कारण त्याचं म्हणणं असं होतं, अगोदर निर्णय घेतला तर माझी भाजपची लोकं निर्णय राहतील, तर मला भाजपबद्दल मला जर महाल मिळालं नाही, माझ्याबद्दल सहानुभूती मिळवत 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 प्रत्येक गावची भाजपची संघटना आहे ती आपल्या संघ कशी राहील, कशी मागे येईल, असा पुरेपूर अभ्यास महेशनं केला आणि अतिशय योजनाबद्ध रीतीनं सगळ्याच गावची भाजपची, आता आमच्या रावसाहेब चौगुले आहेत आमच्या इथं आलेत कुठं तर जवळजवळ 90% भाजप त्या माणसांग आल्या, 90% भाजप. आमचे दिनकर भोसले आहेत, थोडंसं 4-2 माणसं घेऊन त्यांचं चालू आहे, ते काय शेवटी बघा तालुक्याचं माझे आदेश साहेब ते करणार, त्याचं काय चुकीचं नाही. पण आमच्या गावात पारंपरिक 3 गट आहेत, सांगतो तुम्हाला. एक आमचा गट राष्ट्रवादी काँग्रेसचा जुना पार पूर्वीपासून, एक काँग्रेसचा परंपरा गट, आता दोन्हीकडे एक संघ आमच्या एकत्र आलेले आहेत आणि भाजप 90% आमच्या संघ, म्हणजे 5,500 मध्ये काय अवस्था असेल विरोध पार्टीची तुम्ही अभ्यास करून सांगा. म्हणजे परिस्थिती अशी आहे, कुठल्या उमेदवाराला आम्हाला काही नावं ठेवायचं नाही, पण हे आमचे दोन्ही माणसं अगदी नशीबवान आहेत. त्यामुळे नशीब चांगलं असल्यामुळे आता आमच्या गावातल्या लोकांचं वाटायला लागलं आणि काय म्हणून आपण अर्ज भरला नाही, इतकं वातावरण दणदणीत आहे सुरेश बापू. आणि मलाही वाटत, मला सुद्धा तसं वाटायला की आपण काय म्हणून अर्ज भरला नाही जिल्हा परिषदला. पण ह्या आता विनोदाचा भाग सोडून देऊया, ज्या गोष्टी झाल्या ते झाल्या.